बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा सेट मी तुम्हाला दाखवलाय करून. तुम्ही सुद्धा असे वेगवेगळे जे मोत्यांचे आहेत बांगड्या त्यांचा सेट करून तुम्ही घालू शकता हिरव्या बांगड्यांमध्ये. खूप छान असा हा सेट दिसतो आणि आपण जेव्हा पूर्ण ड्रेपरी करतो त्याच्यावरती खूप सु सुंदर असा हा सेट आहे तो खुलून दिसतो. मी तुम्हाला दाखवते, अजून सुद्धा आहेत त्याचा सेट करून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं करायचं आहे ते. हा बघा, हा कसा सेट केला आहे मी त्या तुम्ही बघू शकता. म्हणजे विविध पॅटर्न आहेत मोत्यांचे उपलब्ध. तर जसा पॅटर्न हवे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता सेट, किंवा आम्ही सुद्धा तुम्हाला करून देऊ शकतो सेट. खूप छान असं ह्या बांगड्या हिरव्या बांगड्यांमध्ये सूट होतात आणि आपण सणासुदीला आता गणपती येत आहेत तर साडीवरती सुद्धा खूप छान असा हा गेटअप तयार होतो ह्या बांगड्यांचा. वाव, कसला सुंदर दिसतोय हा सेट बघा, किती छान दिसतोय आणि खुलून दिसतोय. मोत्यांच्या बांगड्यांसोबतच गोल्डन मध्ये सुद्धा बांगड्या उपलब्ध आहेत. खूप सारे डिझाईन आहेत, किती छान दिसतोय तुम्ही बघू शकता. हा सेट पण तुम्ही बघू शकता किती छान असा दिसतोय, खूप सुंदर दिसतोय हा सेट सुद्धा. साईडला दोन मोठे कडे आणि मधी दोन छोट्या बांगड्या असा सुद्धा सेट तुम्ही करू शकता. खूप सुंदर असा दिसतो हा सेट. तर तुम्हाला आमचं आजचं कलेक्शन कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल तर असं नवनवीन कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.